रामकृष्ण हरी. तर आजची सुरुवात सकाळी सकाळी मी मशीननी केली होती आणि मशीन लावल्यानंतर ना मग मी स्वयंपाकाची सुरुवात केली. त्या आज करायचं होतं कोबीची भाजी, चपाती, वरण भात. तर सध्या थंडी फार पडल्यामुळे कसं आहे ना, बरं पण वाटत नाही आहे, त्यामुळे डेली व्लॉग वगैरे पण करता येत नाही आहे. मग स्वयंपाक वगैरे केला आणि गेली कादंबरीच्या स्कूलमध्ये. तर आज कादंबरीच्या स्कूलमध्ये नाही का बालजत्रा होती आणि त्यांच्या इथे शाळेमध्ये असे विविध उपक्रम वगैरे केले जातात. तर त्यातलाच हा एक उपक्रम असं समजा की बालजत्रा वगैरे. तर ह्यामध्ये विविध स्नॅक्स वगैरे बनवले जातात, चाट पदार्थ, आणि ते मुलांसाठी उपलब्ध करून देतात. आणि हे सगळे पदार्थ मॅडम स्वतः त्यांच्या म्हणजे देखरेखीखाली किंवा ते स्वतः बनवतात. तर ही आहे कादंबरीची शाळा. कादंबरी शाळा बेसिकली अशी बैठक आहे. तर ही अशी कादंबरीची शाळा जी मला फार आवडते, कारण मला माझ्या शाळेची आठवण येते. त्यानंतर ना मग आम्ही हे कुपन ह्या मॅमकडनं घेत होतो आणि हे कुपन घेऊन आपल्याला प्रत्येक चाट सेंटरवरती जाऊन आपल्याला आपला पदार्थ घ्यायचा.